नमस्कार मंडळी, मी Chandrakant Joshi. माझ्या काकड आरती या व्हिडिओमध्ये कोंडगाव साखरपा येथील श्री दत्त मंदिरातील काकड आरतीचा संदर्भ दिलेला आहे. याच मंदिरामध्ये दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये साजरा झालेल्या श्री दत्त जन्मोत्सवाची माहिती देणारा हा व्हिडिओ मी सादर करत आहे. तसेच जे उत्सवाला जाऊ शकले नाहीत त्यांना ह्या उत्सवाची माहिती व्हावी म्हणून सुद्धा हा व्हिडिओ केलेला आहे आणि हा उत्सव प्रत्यक्ष आपण अनुभवतोय असं वाटावं म्हणून व्हिडिओतील मूळ आवाज जसेच्या तसेच ठेवलेले आहे. तर कोंडगाव साखरपा येथील श्री दत्त मंदिरातील या वर्षीचा एकशे आठावा जन्मोत्सव होता. सन दोन हजार सतरा मध्ये शतक महोत्सव साजरा झाला आणि त्या शतक महोत्सवाचा छोटासा व्हिडिओ देखील मी यूट्यूबवर पोस्ट केला होता, तो आपण यथावकाश पाहू शकता. या दत्त मंदिरामध्ये अत्यंत आखीव, रेखीव आणि शिस्तबद्ध असा हा दत्त जन्मोत्सवाचा कार्यक्रम दरवर्षी होत असतो. दरवर्षी मार्गशीर्ष शुद्ध दशमी ते मार्गशीर्ष वद्य प्रतिपदा असा सात दिवसांचा श्री दत्त जन्मोत्सव सोहळा असतो. पण गेल्या चार वर्षापासून या उत्सवाच्या अनुषंगानं आधी एक आठवडा अन्य धार्मिक कार्यक्रम, प्रवचन, कीर्तन इत्यादी केली जातात. साखरपा पंचक्रोशीतील भक्तांना ही मोठी पर्वणीच असते. या संदर्भात समर्थ भक्त श्री मकरंदबुवा सुमंत रामदासी यांची श्री गुरुचरित्र या विषयावरील प्रवचने, श्रीमद रामायण, श्रीमद भागवत इत्यादी सादर केलं गेलेलं होतं. यावर्षी ऋग्वेद षडंग पारायण आणि पवमान धनपाठ तसेच प्रवचन सेवा आणि कीर्तन संध्या असे कार्यक्रम दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेले होते. प्रवचन सदरामध्ये दिनांक बावीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये श्री सचिन भाटवडेकर गुरुजी, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग यांची श्री दत्तात्रेयांचे चोवीस गुरु या विषयावर प्रवचनं झाली. रोज संध्याकाळी चार ते सात जवळजवळ अशी ही प्रवचनं असायची आणि विशेष म्हणजे गायन साथ नसून सुद्धा ही प्रवचनं श्रोत्यांना खूप आवडली आणि असे कार्यक्रम वरचेवर आपण प्रस्तुत करावेत असं बरंचसं श्रोत्यांचा अभिप्राय सुद्धा मिळाला.
दिनांक सव्वीस नोव्हेंबर ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सकाळी वायंगणी जिल्हा सिंधुदुर्ग येथील वेदमूर्ती श्री दत्तात्रय मुरवणे गुरुजी आणि सहकारी ब्रह्मवृंद यांच्याकडून ऋग्वेद षडंग पारायण आणि पवमान घनपाठ हा संपन्न झाला. याची काही दृश्य आपण पाहूया.
करोति सर्वतो भयाज्ञाता द्रष्टा वाच्या पृथिवी सा तया प्रतया प्रत्यया यस्मात् भयात् विवेकद्वारे स्वाहा. अन्तरिक्षं तदन्तद्वारिणा तेन मृतेन मन्त्रेण यस्मात् भयात् विवेकद्वारे स्वाहा.
याच कालावधीत संध्याकाळी हरिभक्त परायण श्री लक्ष्मीप्रसाद कुलकर्णी उपाख्य पटवारी यांच्या सुश्रव्य सुश्राव्य कीर्तनाने श्रोते भारावून गेले. समर्थ शिष्य अज्ञानाची काशी यात्रा, एकनाथ महाराजांची जनार्दन स्वामींची भेट, समर्थ रामदास स्वामींची चोवीस वर्षांनी झालेली त्यांच्या मातोश्री बरोबरची भेट आणि दासोपंत या विषयांवरील अत्यंत भावपूर्ण आख्याने श्रोत्यांना ऐकायला मिळाली आणि कान आणि मन तृप्त झाले. यातील एक क्लिप फक्त माहितीसाठी इथं देतोय.
बघताच खचाखच भरला हा पुरा पुरा दरबार. सर्व ही प्रजा गंभीर, चिंतित सारे सरदार. राव उमराव सुभेदार, आता काय निर्णय होणार? दिगंबर पंत मुद्रा भरू शकणार की नाही? की दासो दासो बादशहाच्या मजहबात जाणार? सगळेजण आपापल्या परीने विचार करतायत. कोणी म्हणतं अरे कसं शक्य आहे, हे शक्य नाही, आज दासो मुसलमान होणार. कोणी म्हणतं नाही नाही, भगवान दत्तात्रेयांना काळजी आहे, भगवान काहीतरी करतील. कोणी म्हणतं अरे नाही, दिगंबर पंतांना आपल्या लेकराची फार काळजी आहे, कुठून ना कुठून तरी ते योजना करून आणतील. काय व्हा, काय होईल, काय होईल काही सांगता येत नाही. सर्व प्रजा गंभीर आहे, शांततेचं प्रश्नचिन्ह स्तब्ध अशा त्या दरबारामध्ये. सर्व ही प्रजा गंभीर, चिंतित सारे.
मंत्री ही स्तब्धच झाले, एकची जीवाला घोर. पाच लाख सुवर्ण मुद्रा, पाच लाख सुवर्ण मुद्रा, दंडाचा मोठा घेरा, धनहीन परिभरणारा, तो दंड भरू ना शकला. आणखीन दिगंबर झाला, आणखीन दिगंबर झाला, आणखीन दिगंबर झाला, आणखीन दिगंबर झाला, आणखीन दिगंबर झाला.
साखरपा दत्त मंदिरातील अशा कार्यक्रमांचं वैशिष्ट्य म्हणजे उत्तम साथीदार आणले जातात. ऑर्गनवर सर्वश्रुत श्रीयुत सुशील गद्रे आणि तबल्यावर श्री विश्वास उर्फ राजू जोशी हे साधारण दोन हजार एकोणीस पासून साखरप्याला येत आहेत. यावेळी सुद्धा ते आलेले होते. त्यामुळे कार्यक्रमाला एक वेगळाच उठाव येतो आणि कार्यक्रम रंगत रंगतदार होतो. सुशीलच्या ऑर्गन वादनाची एक झलक आपण या क्लिपमधून पाहूया. तबला साथ अर्थातच राजू जोशी यांचीच आहे. वरील साथीदारांबरोबरच ध्वनी व्यवस्थापन हे रत्नागिरी येथील श्री उदयराज सावंत यांची एस कुमार साऊंड सिस्टीम यांच्याकडे असतं. अतिशय उत्तम ध्वनी व्यवस्था आणि ती सुद्धा अत्यंत नम्रपणे देणारे उदयराज उदयराज सावंत हे दत्तभक्त झालेले आहेत. याचमुळे समर्थ भक्त श्री मकरंदबुवा रामदासी नेहमी उदयराज यांचं कौतुक करत असतात. आता मुख्य उत्सवाची माहिती देतो. दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळामध्ये दत्त उत्सव दत्त जन्मोत्सव साजरा झाला. त्रिपुरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजेच कार्तिक वद्य प्रतिपदा ते मार्गशीर्ष वद्य प्रतिपदा अशी एक महिना काकड आरती या दत्त मंदिरात असते. म्हणूनच उत्सवातील दिवसाची सुरुवात काकड आरतीपासून होते. यापूर्वीच्या माझ्या काकड आरती या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे रविवारची काकड आरती महिलांच्या पुढाकाराने होते. त्याची एक आपण झलक पाहूया. यामध्ये प्रथम काकड आरती, त्यानंतर दत्तात्रेयांची भूपाळी उठी उठी बा दत्तात्रेया, नंतर दत्तांची आरती आणि अष्टकामधील एक अष्-, एक श्लोक असा हा विडियो मी आपल्या माहितीसाठी देतोय.
परमात्मा कीर्ती ओवाळू आरती सद्गुरुनाथा श्री गुरुनाथा देणी आलो तुझ आलो तुझ श्री रंग अनादिसंगमी अनादिसंगमी आहे गुरुवर आहे माझा कुलस्वामी ओवाळू आरती सद्गुरुनाथा माझा श्री गुरुनाथा देणी आलो तुझ. त्रिगुणी अवतार त्रैलोक्य त्रिगुणी अवतार त्रैलोक्य नेती नेती शब्द नये अनुमाना नेती नेती शब्द नये अनुमाना सुरवर मुनी समाधी सुरवर मुनी तो आता नरहरि गुरु पाहू मजला श्री गुरुदेव दत्त. हे मन बसत नाही म्हणूया नको दुरावू तू कठीण मन करता ते त्यजुनिया न गुंतावे कोठे तव शपथ घालीन तुझला दया सिंधू आता नरहरि गुरु श्री गुरुदेव दत्त.
सकाळी आठ ते बारा या वेळेमध्ये अभिषेक, एकादशनी, लघुरुद्र किंवा पवमान पंचसुक्ताचा जो अभिषेक असेल ही सर्व सेवा केली जाते.
उत्सव काळामध्ये संस्थेतर्फे श्री गुरुचरित्र पारायण असते. ती सेवा करण्याची संधी मला यावर्षी मिळाली. मी गुरुचरित्र पारायण तिथे या जन्मोत्सवामध्ये केलं. सायंकाळी साडेचार ते सात या वेळेत कीर्तन सेवा असते. कीर्तनकार हरिभक्त परायण श्री महेश बुवा सरदेसाई हे असतात. याची एक आपण झलक पाहूया.
धान्याच्या त्या भरुनी गोणी, दूध शर्करा आणि लोणी, गुरुपत्नीला वस्त्र पैठणी. सेवका करवी आणल्या कोणी, धान्याच्या त्या भरुनी गोणी, दूध शर्करा आणि लोणी, गुरुपत्नीला वस्त्र पैठणी. कुणी न पाही स्वल्प दुग्धते, कुणी न पाही स्वल्प दुग्धते, मोहनास परी दुःख वाटते. कुणी न पाही स्वल्प दुग्धते, मोहनास परी दुःख वाटते.
रात्री बरोबर आठ वाजता आरती आणि मंत्रपुष्प, त्यानंतर श्री दत्तपादुका पालखीत घेऊन प्रदक्षिणा आणि त्यानंतर भजन सेवा, ते झाल्यानंतर गुरुपादुकाष्टक हे या ठिकाणी होत असतात.
गंगा स्नान निरंतरा करीतसे कालत्रया साधुनी चिन्मुद्रा करितो जठा सनिवसे काशी सत्या तो मुनी. येती थोर यती नमो म्हणती आम्हासी तो आगळा तो हा सद्गुरुराज श्री नरहरी औदुंबरी राजा श्री गुरुदेव दत्त.
त्यानंतर दत्त दत्त जय करत नाचणे, फुगड्या आणि फेर. त्यानंतर सवाया होऊन दिवसाचा कार्यक्रम संपतो. असं हे उत्सव काळामध्ये रोज चाललेलं असतं. याचे काही व्हिडिओ आपण पाहूया.
ये रे कृष्णा तिरीच्या वसणाऱ्या, ये रे कृष्णा तिरीच्या वसणाऱ्या, ये कृष्णा तिरीच्या वसणाऱ्या.
ये कृष्णा तीरीच्या वा ये रे कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या, ये रे कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या, ये रे कृष्णा तीरीच्या, ये रे औदुंबरी बसणाऱ्या, ये औदुंबरी बसणाऱ्या, ये औदुंबरी बसणाऱ्या, ये औदुंबरी बसणाऱ्या, ये औदुंबरी बसणार.
कोंडगाव दत्त मंदिरामध्ये रात्री बारा वाजता दत्तजन्म करण्याची प्रथा आहे. त्यासाठी रात्री साडेदहा वाजता कीर्तन सुरू होतं. बरोबर बारा वाजता दत्तजन्म होतो. फटाके घंटानाद करून आनंद व्यक्त केला जातो. नंतर बालदत्तांची आंघोळ होऊन त्यांना पाळण्यात घातलं जातं आणि पाळणा म्हटला जातो. या सर्व गोष्टींचा आपण या ठिकाणी व्हिडिओमधून आनंद घेऊया.
आणि न्हाणी त्या न्हाणी न्हाणी त्या निर्मलासी न्हाणी, खाणी तिची या भाग्यासी कोण वा, खाणी तिची या भाग्यासी कोण वाणी हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मलासी न्हाणी.
गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या, गोपाळ घ्या, गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या.
अवधूता अत्रिसुता गुरुदत्ता निद्रा घे आता, वेल्हाळा ओव्या गाते माता, बाळा जो जो.
पुंडलिक वरदा. जय देवा भगवंता दत्तात्रेया, तुमचा हा जन्मोत्सवाचा उत्सव सोहळा या सर्व भक्त मंडळींनी साजरा केलेला आहे. या संपूर्ण कालावधीमध्ये या सर्व बालगोपाळ भक्त मंडळींच्या हातून जी काय आपली सेवा झाली असेल ती आपल्या चरणाशी रुजू करून घ्या. सर्व भक्तांचा उत्तम रीतीनं सांभाळ करा आणि सर्वांच्या हातून अशीच अखंडपणानं सेवा करून घ्या आणि सर्वांचा सांभाळ करा आणि बरं करा. अवधूत चिंतन श्री.
दुसऱ्या दिवशी भिक्षा मागितली जाते आणि भोजन प्रसाद दिला जातो.
होता ब्राह्मण भार्या सहपुरा आला तिच्या उदरा. मौनत्वे करितो विचित्र मगजे नाना विलासे हरा. मौजी बंधन झालिया तदुपरी काशीपुरा चालिला. तो हा सद्गुरुराज श्री नरहरी औदुंबरी राहिला. श्री गुरुदेव दत्त.
साखरपा पंचक्रोशीमधील भक्तगण प्रसादासाठी इथे आवर्जून येतात. यावेळी उत्सव निर्विघ्नपणे पार पडल्याचा आनंद सर्व कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर दिसतो. दुसऱ्या दिवशी पहाटे ललिताचं कीर्तन असतं आणि यावेळी कार्यकर्त्यांना बुवांच्या हस्ते श्रीफळाचा प्रसाद देऊन उत्सव संपन्न होतो. अशा प्रकारे विविध कल्पकतेचा उपयोग करत संपूर्ण महिनाभर संपन्न झालेली काकड आरती आणि त्यानंतरचा हा कोंडगावमधील श्री दत्त मंदिरातील दत्त जन्मोत्सव हा कार्यक्रम बहुधा रत्नागिरी जिल्ह्यात एकमेव असावा असं मला वाटतं. जर आपण कधी कोंडगाव साखरपा येथे काकड आरती काळात किंवा दत्तजन्माच्या उत्सवाच्या काळात जर गेलात तर जरूर श्री दत्त मंदिराला भेट द्या. तसेच हल्ली काकड आरतीचं आणि उत्सव काळातील सर्व कार्यक्रमांचं थेट प्रक्षेपण यूट्यूब लाईव्हवरून केलं जातं, ते सुद्धा आपण पाहू शकता. त्याची देवस्थानची यूट्यूब लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. कॉमेंट आपली कॉमेंट कमेंट बॉक्समध्येच लिहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.